धुळे तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत हप्ते गोळा करण्यासाठी दोन नंबरचे धंदे चालविण्याची परवानगी देण्यासाठी स्पेशल पोलिसांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामध्ये शहरातील ग्रामीण भागातील अनेक धंद्यांना ही जोडी परवानगी देते. उद्धार महिलाला लाखो रुपये हप्ता गोळा करण्याचा धंदा सुरू आहे. यावर उपविभागीय पोलीस अधिकारी कारवाई करण्यास अपात्र झाले. कारण अशी की कुसुंबा, अजनाड, डोंगराळे, माळेगावपर्यंत जाताना जागोजागी सचिन या पोलिसांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा मोठी दहशत निर्माण झाली आहे. म्हणून कुसुंबा ते मालेगाव रस्ता बंदच्या नावाखाली गुन्हे दाखल करण्याचे दहशत माजवून प्रत्येक वाहनधारकाकडून पाचशे हजार रुपये म्हणजेच एक दिवसाची कमाई किती त्याचा हिशोब न केलेला बरा. आता असणारी ते देखील स्पेशल पंढरपूर करतो. त्यापुढे टोल नाक्यापर्यंत तोच प्रकार. तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत आरबीपूर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात वाहनधारकांकडे दोन नंबर धंद्यावाला करणे पैसे वसूल करण्यासाठी तालुका पोलीस स्टेशनमध्ये हे स्पेशल टीम आहे. यांच्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना माहिती असून डोळे आंधळेपणाचा असून घेत आहे. यावर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांनी दखल घ्यावी आणि रस्त्यावरच्या लुटमार करणाऱ्यांना या परिसरामधील दोन नंबरच्या धंदेवाल्यांकडून पैसा गोळा करणाऱ्यांना तालुका पोलीस स्टेशनमधील हा धंदा जोमात चालू आहे. यावर कारवाई करण्यासाठी पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने ही वसुली चालू असल्याचं बोललं जात आहे. उपविभागीय अधिकारी देखील माहिती असून डोळे झाक करताय. यावर आता जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे कारवाई करतील का अशी मागणी सर्वसामान्य जनता आणि वाहनधारक करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.